नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीला सध्या सुरुवात झालेली आहे. प्रत्येक पक्षातर्फे डोर टू डोर पाहणीसुद्धा होत आहे. आज आपण सिटी न्यूजच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10मध्ये आपण आलेलो आहे. येथील नागरिकाची काय समस्या आहे थेट आपण त्यांच्यापासून जाणून घेणार आहे. आपल्यासोबत येथील नागरिक आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. आपलं सर्वप्रथम सिटी न्यूजमध्ये स्वागत आहे. आज नगरपरिषद निवडणुकीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कसा आपण उमेदवार बघता आणि कोणाला आपण या प्रभाग क्रमांकामध्ये निवडून देणार, काय सांगाल पुन्हा?
बरेच दिवसापासून आम्ही पाहून राहिलो, आज राजकारण इथं भरपूर प्रमाणात चालू आहे आणि विशेष कसं असतं, प्रभाग क्रमांक 10 म्हणजे हा दलित वस्तीचा भाग आहे आणि विशेष म्हणजे कसं आहे, इथं आमच्या समस्या कोणी जाणून घ्यायला तयार नाही आहेत. जो निवडून येते तो आमच्या मागं मागं घुमते, आम्ही त्याच्या मागं मागं घुमतो. election खतम झालं की तो निघून जाते आणि विसरून जाते वार्डाला. तसेच आमच्या समस्या आहेत. समस्या म्हणजे आमच्या जो आतापर्यंत जे झालेले नाही घरकुल, तशी पाण्याची समस्या, तशी लाईनीची आमची आम्हाला कोणीच सोय नाही काय करून देऊन राहिला. आणि त्याच्यानंतर पाहता जो येऊन राहिला, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे, हे करून देऊ, ते करून देऊ, पण कोणीच काही करायला तयार नाही आहे.
आपण म्हटलं घरकुलाची समस्या आहे, घरकुला संदर्भात कुठली समस्या आहे बाबा?
हो, आज आमच्या इथं घरकुलाची खूप मोठी समस्या आहे. पाहता आज 20 वर्षापासून नामांकित झाले आहे, सर्व लोक येऊन गेले आहे, आम्ही हे करून देऊ, आम्ही ते करून देऊ, पण करायला कोणीच तयार नाही आहे. आज पाहता सिटी आपले तुमच्या माध्यमातून आम्ही लोकांना सांगत इच्छितो की बाबा आम्हाला कुठेतरी आज गरज आहे किंवा आमच्या लोकांना, गरीब लोकांना गरज आहे आणि आमचे जो शिकले सवरले मुलं आहेत ते आज बेकारी म्हणून घुमून राहिले आहेत. त्यानंतर जोही कोणी चांगला निवडून येणार आहे किंवा अजून येईन कोणी, आमची एकच इच्छा आहे की बाबा त्यानं यावं आणि आमची समस्या जाणून घ्यावं आणि आम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मार्गदर्शन करावं आणि समक्ष आमच्या पाठीशी उभं राहावं.
यामध्ये प्रहार, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी असे अनेक उमेदवारांनी आपल्या फॉर्म या ठिकाणी भरला आहे. काय वाटते आपल्याला या सर्व निवडणुकीमध्ये कोणाचा विजयाचा गुलाल वाटते आपल्याला, काय सांगाल या संदर्भात?
जोही आमच्या समस्या जाणून घेईन किंवा आम्हाला पाठिंबा देणार किंवा आमच्या समस्याला जो मार्गदर्शन करणार किंवा पुढच्या वाटचालीसाठी आम्हाला जो सांगणार, आम्ही त्याला पाठीशी धरू किंवा त्याच्या पाठीशी राहू. आणि प्रहार असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, XYZ कोणी असो, आम्ही जो आमचे कामं करण आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहू.
आज आपण या प्रभाग क्रमांक 10मध्ये आलो होतो. या भागातील अनेक लोकांच्या समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण व्हावं, त्यांना एक मदतीचा आधार उपलब्ध व्हावा. पाण्याची मोठी समस्या आहे, घरकुलाचा मोठा प्रश्न आहे, विजेचा आहे, गाडीचे मोठे प्रमाणात या ठिकाणी साम्राज्य आहे. याला कुठेतरी आळा बसावा, याला कुठेतरी एक मार्ग काढावा असा एक नेतृत्वान आणि खमकेल युवा उमेदवार यांना हवा आहे, जो लोकांचे, शेतकरी, शेतमजुरांचे, गोरगरिबांचे कामं बोलल्यावर करेल असा उमेदवार या वार्डात हवा आहे. आज आपल्या भागात प्रभाग क्रमांक 10मध्ये या ठिकाणी काही नागरिक होते, त्यांची आपण समस्या जाणून घेतली आहे. कॅमेरामॅन अभिसह सुयोग गोरले, CITY NEWS, Chandurbazar.